नमस्कार, मी chef Swanand Joshi, foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज तुम्हाला एक पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे. आज आपण करणार आहोत खव्याच्या साटोऱ्या. अगदी साधी सोपी पण अप्रतिम लागणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. चला करायची सुरुवात.
मंडळी, खव्याची साटोरी करण्यासाठी जे साटोरीचं सारण आहे ते आपण सगळ्यात पहिले करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी आता तूप घेतलं आहे, त्यातले 2 चमचे तूप आपण आधी घालूया कढईमध्ये. 2 ते 3 चमचे तूप घातलं आहे. तूप आपल्याला छान विरघळू द्यायचं आहे. तूप विरघळलं की इथे मी घेतला आहे रवा, साधारण पाव वाटी रवा आहे, मोठे पोहे खायचे 2 ते 3 चमचे, तो आपण यामध्ये घालूया. हा रवा जो आहे तो आपल्याला छान तुपाबरोबर भाजून घ्यायचा आहे, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत. हा जो रवा आहे तो आपण बारीक रवा वापरला आहे, जो आपण लाडवासाठी वापरतो तो. जाड रवा सारणामध्ये घ्यायचा नाही, बारीक रवा घ्यायचा. आता आपण हा रवा भाजून घेऊया. तुम्ही ते बघू शकता, आपला जो रवा आहे त्याला आता हलकासा सोनेरी रंग आलाय. हा छान भाजला गेलाय, ह्याचा छान वासही सुटलाय. आता आपण हा काढून घेऊया. याच कढईत मी आता आणखीन एक चमचाभर तूप घातलंय, चमचा ते 1.5 चमचा. आणि आता मी इथे घेतलंय बेसन, साधारण पाव वाटी बेसन घेतलंय, हे पण आपण भाजून घेऊया. बेसन छान हलकं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. तुम्ही इथे बघू शकता आपलं हे जे बेसन आहे तेही छान आता हलकं झालंय, फुलून आलंय आणि ह्याचा रंगही बदललाय. आता हे सेम आपण जो ज्या भांड्यामध्ये रवा काढला त्यामध्ये मी काढून घेणार आहे. असं घेऊ. आता ह्याच कढईत मी परत खवा भाजून घेणार आहे. इथे मी साधारण 200 ग्रॅम खवा घेतलाय, हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपण तो भाजून घेऊया. हा खवा सुद्धा आता छान हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. खवा परतत असताना पण मी एक चमचाभर तूप घालणार आहे थोडंसं.
जास्त नाही खवा भाजताना घालायचं, खव्यामध्ये ऑलरेडी दुधाचं तूप असतं त्यामुळे थोडंसंच तूप घालायचं. आणि आता आपण हा छान परतून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपला खवा जो आहे तो पण आता छान परतला गेलाय, हलकासा रंग बदलला आहे आता ह्याचा. हा जो खवा आहे तो सुद्धा आपण ह्याच बाउलमध्ये काढून ठेवायचा आहे. आता हे जे आपण रवा, बेसन आणि खवा भाजून घेतलं ते छान गरम असतानाच मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे गार करत ठेवायचं आहे. हलकंसं गार झालं की मग आपण याच्यात पिठी साखर घालणार आहोत. जोवर हे गार होतंय तोवर आपण ह्याला जे आपल्याला कव्हर करायचं आहे त्याचं पीठ मळून घेणार आहोत, तर ते मळून घेऊया. इथे आपलं बेसन, रवा आणि खवा हे जे मिश्रण आपण भाजून घेतलं ते छान आता मिक्स झालं आहे. आता आपल्याला हे गार करत ठेवायचं आहे. जर हे गार होत आहे तर साटोरीच्या कव्हरसाठी जे आपल्याला पीठ मळायचं आहे ते आपण मळून घेऊया. साटोरीचं पीठ मळण्यासाठी इथे मी रवा घेतला आहे. एकदम बारीक रवा असतो तो रवा आहे हा. साधारण 1.5 वाटी रवा घेतला आहे, तो आपण ह्यामध्ये घेऊया. त्याचबरोबर 1 वाटी मैदा घेतला आहे मी इथे, तो घेऊया. ह्या साटोऱ्या टिकाऊ असतात त्यामुळे कणकेच्या ऐवजी मैद्याचा वापर करावा, म्हणजे ह्या जास्त दिवस टिकतात. 1 वाटी मैदा आणि 1.5 वाटी रवा असं प्रमाण घेतलंय मी. मिक्स करून घेऊया. आता मी इथे बाजूला गॅसवरती तूप ठेवलंय गरम करायला. एक 2 ते 3 चमचे तूप आहे. तुपाचं मोहन घालायचं आहे आपल्याला ह्यामध्ये. इथे मी हे तूप जे आहे ते छान कडकडीत गरम करून घेतलंय, ते आपण ह्यामध्ये घालूया. 2 ते 3 चमचे तूप आपण घातलंय. एक 2 मिनिटं असंच राहू दे, गरम आहे ते, मग 2 मिनिटांनी मिक्स करूया. आता मी इथे घेतलंय मीठ, अगदी चिमूटभर मीठ घालायचंय चवीसाठी. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया सगळं. ह्यात जे आपण मोहन घातलं ते मी आता छान रवा मैद्याला लावून घेतलंय. तुम्ही इथे बघू शकता ह्याची अशी मूठ वळली की ती छान मळली जाते. ह्याचा अर्थ आपलं मोहन जे आहे ते परफेक्ट पडलंय. आता थोडं थोडं दूध घालत आपल्याला ह्याचा सैलसर गोळा भिजवायचा आहे. खूप जास्त सैल भिजवायचा नाही. सैल ह्यासाठी भिजवायचा की आपण ह्यामध्ये रवा वापरलाय, रवा नंतर फुलत जातो, त्यातलं जे पाणी आहे ते शोषून घेतो किंवा जे दूध आहे ते शोषून घेतो, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं दूध घालत सैलसर गोळा भिजवून घ्यायचा आहे. आता मी थोडं थोडं दूध घालणार आहे ह्यामध्ये.
तुम्ही इथे बघू शकता हा जो गोळा आहे तो छान सॉफ्ट असा मी भिजवून घेतला आहे. साधारण 1 वाटी दूध आपल्याला हा सगळा गोळा भिजवण्यासाठी लागलं. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला ह्याला भिजू द्यायचं आहे. हे जोवर भिजतंय तोवर आपण साटोरीचं सारण तयार करून घेऊया. इथे हे जे आपलं खव्याचं मिश्रण आहे ते आता हलकंसं गार झालं आहे. आता आपण ह्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. हे सगळं मिळून आपलं जवळजवळ वाटी ते 1.5 वाटी होईल, त्याला तेवढीच आपल्याला पिठी साखर घालायची आहे. सगळी एकदम घालणार नाही आहे, थोडी थोडी घालूया. पहिले एक 4 चमचे पिठी साखर मी यामध्ये घालतोय आणि सोबतच इथे मी घेतली वेलची पावडर, ती सुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. एक साधारण 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे. पिठी साखरेबरोबरच वाटलेली आहे ही, त्यामुळे 1 चमचा घेतली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता परत ह्यामध्ये एक 4 चमचे आपण पिठी साखर घालूया. सगळी एकदम घालायची नाही, थोडी थोडी घालायची. 4 ते 5 चमचे मी घेतलेत मोठे पिठी साखरेचे, ते घालूया. इथे आता थोडी थोडी करत मी सगळी पिठी साखर ह्यात मिक्स केली आहे. 1.5 वाटी पिठी साखर आपल्याला एकूण ह्यामध्ये लागली आहे. ह्याच्यात साखर थोडीशी पुढे हवी, म्हणजे ही साटोरी खायला छान लागते. आता मी हाताने ह्याला छान मिक्स करून घेणार आहे. आपलं आता जे पीठ आपण मळून ठेवलं होतं ते छान भिजलंय. मी आता हे मळून घेतलंय एक 2 ते 3 मिनटं. छान घट्ट झालंय आता हे, रव्याने सगळं दूध शोषून घेतलंय. आता आपण साटोऱ्या करायला घेऊया. एका बाजूला मी तवा तापत ठेवलाय आणि एका बाजूला तूप घेतलंय. ह्या साटोऱ्या भाजत असताना आपल्याला तूप लावायचं आहे त्याला भाजताना, त्यामुळे तूप घेतलं एका बाजूला. ह्याचा मी एक गोळा काढून घेतो. हा छान मळून घेऊया हातावरती. आता ह्याची वाटी तयार करायची आपल्याला. इथे मी ही वाटी तयार करून घेतली आहे. आता हे जे आपण खव्याचं सारण तयार करून ठेवलं ते सारण आपण ह्यामध्ये भरूया. साधारण एक 1.5 ते 2 चमचे मी सारण घेतलंय. आता हे बंद करून घ्यायचं आहे आपल्याला, जसं आपण पुरणपोळीला करतो तसं. ह्याची आपल्याला पोळी करायची नाही आहे, त्यामुळे लाती घेताना खूप जास्त मोठी घ्यायची नाही. आता आपण हे लाटून घेणार आहोत. साधारण आपली जी पुरी असते तेवढं आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता ही साटोरी मी लाटून घेतली आहे. आता ही मी तव्यावरती टाकणार आहे आणि एक बाजू आपण हलकीशी शेकून घ्यायची ह्याची. इथे आता हलकीशी आपली साटोरी भाजली गेली आहे. मी बाजूनी थोडं थोडं तूप सोडणार आहे ह्याच्या.
वरून पण थोडं थोडं तूप घालणार आहे. तूप घालत घालत त्याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण ही पलटून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलाय. अशीच दोन्हीकडनं आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायची आहे हिला. वरच्या बाजूनी पण आपण थोडंसं तूप घालू. दोन्हीकडनं तूप लावून छान आपण ह्याला भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली ही जी साटोरी आहे तिला छान रंग आलाय, दोन्हीकडनं छान खुसखुशीत झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या पुढच्या साटोऱ्या करून घेऊया.
मंडळी, तुम्ही इथे बघू शकता आपल्या ह्या खव्याच्या साटोऱ्या इथे तयार आहेत. एकदम छान खुटखुटीत झाल्या आहेत. तुपाबरोबर खायला अप्रतिम लागतात. नक्की करून बघा. त्याचबरोबर टिकाऊ आहेत. 7 ते 8 दिवस सहज डब्यामध्ये भरून ठेवल्या की टिकतात. एकदा करून तुम्ही 7-8 दिवस खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.